माझं सोलापूर न्यूज चॅनल.
शहरातील विविध भागातून बेपत्ता झालेल्यांच्या शोधासाठी पोलीस आयुक्तांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या माध्यमातून 8 पथके तयार केली होती. अवघ्या 10 दिवसातच पोलिसांनी दमदार कामगिरी करत हरवलेल्या तब्बल 116 व्यक्तींना शोधून काढले. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या नेतृत्वाखाली 6 पथकांनी शहरातील हरवलेल्या व्यक्तींचा शोध घेण्यासाठी 6 ते 16 मार्च या काळात विशेष मोहीम राबवण्यात आली. 7 पोलीस ठाण्याअंतर्गत ही मोहीम राबवली गेली. त्यात फौजदार चौडी, MIDC पोलिसांनी प्रत्येकी 19, जेलरोड पोलिसांनी 6, सदर बाजार पोलिसांनी 8, विजापूर नाका पोलिसांनी 11, सलगर वस्ती पोलिसांनी 9, जोडभावी पेठ पोलिसांनी 15, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने सर्वाधिक 29 जणांना शोधून काढले आहे. यापूर्वी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत 134 महिला व 13 अल्पवयीन बालकांना शोधण्यात पोलिसांना यश आले होते. जानेवारीत विशेष मोहीम राबवली, त्यावेळी 138 बेपत्ता व्यक्ती व एका बालिकेस आणि फेब्रुवारी 2024 मधील विशेष मोहिमेअंतर्गत 92 जणांना पोलिसांनी शोधले होते. या कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व पथकांचे विशेष अभिनंदन केले आहे. फौजदार चौडी पोलिसांनी शोधलेल्या 2 मुलींमध्ये शहरातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचाही समावेश आहे. आई वडील नसलेल्या अकलूज येथील मुलासोबत तिने 3 महिन्यांपूर्वी विवाह केला होता. पोलिसांनी त्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करून अल्पवयीन मुलीला तिच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिले आहे. त्या तरुणाला न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. त्याच्याविरुद्ध पोक्सोसह बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान वडिलांसोबत घरगुती कारणातून भांडण झाल्याने ती कर्नाटकात गेली, तिलाही पकडून आणले. दुसरीकडे शिक्षण घेत असतानाही आईवडील मनाविरुद्ध विवाह करीत असल्याने शहरातील एक मुलगी पुण्याला पळून गेली होती. त्या ठिकाणी ती वसतिगृहात राहत होती. फौजदार चौडी पोलिसांनी तिला या मोहिमेच्या माध्यमातून शोधून काढले.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.